मी काय सांगायचं, स्कूल बसला सोडायला जाती, त्या पोरग्याला असं ते त्यानं स्पंजच ठेवलेला आहे, पावडरीत बुडवायचा आणि ठाप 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 करून मारायचा. ते पांढरं तोंड करून मम्मा आवड ना, मम्मा आवड ते करत असतंय. आणि मम्मी ही जी काय सांगायचं, मम्मी मॅडम 2च मिनिट आणि स्वतःलाच असं करते आरशात बघून, हे काय असतं हे? आणि साडी जायचं असते तुला स्कूल बसला सोडायला, हिचं काय सांगायचं, त्यात एवढा चष्मा लावून ते पोर त्याला उचलून ठेवायला लागतंय. ते म्हणते मम्मा ड्रायव्हर काका कुठं आहेत? याला ड्रायव्हर काका दिसत नाहीत असला चष्मा. हे काय परिस्थिती चालली. म्हणून आजपासून सांगतो, हसायचं, आनंदात राहायचं, हे आजार गिजार डोक्यातनं काढा.